आपले आई वडील जर या सृष्टीत नसते तर आपला जन्म झाला असता का? ज्यांच्यामुळं आपण जन्माला आलो, ज्यांच्यामुळं आपण आहोत, ज्यांच्यामुळं आपल्या जगण्याला आकार मिळाला, ज्यांच्यामुळं आपल्या जगण्याला आधार निर्माण झाला, त्या आई वडिलांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपल्या आयुष्याचं सगळ्यात मोठं सार्थक आहे. पण अलीकडची परिस्थिती जर बघितली तर माणसं स्वतःच्या चष्म्याची जेवढी काळजी घेतात तेवढी सुद्धा स्वतःच्या डोळ्यांची घेत नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. माणसं स्वतःच्या अन्नधान्याचा विचार करतात, पण अन्नधान्य निर्माण करणाऱ्या भूमीचा विचार किती लोक करतात हा सगळ्यात मोठा चिंतनाचा आणि संशोधनाचा विषय आहे. माणसं स्वतःच्या आयुष्य कशी घडवायची, कशी घडवली याच्यावर चिंतन मंथन करतात, पण आपल्याला जन्माला घालणाऱ्या आणि ज्यांनी आपलं आयुष्य घडवलं त्या माता पित्यांचा विचार किती जण करतात हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. ही कृतज्ञता हरवली आहे, याचा कारण आमची संवेदनशीलता संपली आहे. रस्त्यावर एखादा अपघात झाला तर अपघातग्रस्ताला पटकन मदत करून त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं ही संवेदनशीलता झाली, पण त्या अपघातग्रस्ताला तिथंच रस्त्यावर तडतडपणा बघत मोबाईलमध्ये फोटो काढणं आणि आपल्या मित्रमंडळीकडे पाठवणं ही संवेदनशीलता संपल्याची लक्षणं आहेत. आम्ही कुठल्या जगात वावरतो आहोत? एक प्रभू श्री राम आम्ही बघितले होते. राजा दशरथ आणि कैकेयींना वर दिला होता आणि प्रभू श्री रामचंद्रांना ज्यावेळी राज्याधिकार द्यायचे होते त्यावेळी कैकेयींना आपला तो वर मागितला. प्रभू श्री रामांना वनवासाला पाठवा. राजा दशरथांनी वचन पाळलं आणि आपल्या पुत्राला सांगितलं, राम मी वचन दिलं होतं, तुला वनवासाला जावं लागेल. प्रभू श्री रामाने क्षणभर सुद्धा विचार नाही केला, किंतु परंतु पण अजिबात नाही, निघाले. आम्ही प्रभू श्री रामांना आमचा आदर्श मानतो. आई वडिलांनी फक्त सांगितलं वनवासाला जा, अजिबात प्रश्न नाही, तुमची इच्छा आहे ना, तुमचं वचन आहे ना, निघालो. प्रभू श्री राम, माता सीता आणि लक्ष्मण वनवासाला निघाले. भरत त्यावेळी अयोध्येत नव्हते. चित्रकूट पर्वताच्या दिशेनं प्रवास चालू झाला आणि रस्त्यानं चालता चालता अचानक प्रभू श्रीराम खाली वाकून रस्त्यावरचे खडे आणि काटे उचलून बाजूला फेकून द्यायला लागले. सीतामाईंना काही कळेना. आपल्याला जर चालायचं असेल तर खडे टोचू नयेत, काटे लागू नयेत, म्हणून मी आपण वाटेच्या पुढचे काटे खडे उचलतो. इथं प्रभू श्रीराम पुढे चालत आलेत आणि वाटेच्या पाठीमागचे काटे आणि खडे उचलून बाजूला फेकतायत. सीतामातेने विचारलं, प्रभू काय करताय? खडे टोचू नयेत, काटे लागू नयेत म्हणून वाटेत पुढे जे खडे काटे ते उचलून फेकावेत, वाट पुढं तुडवून आल्यावर मागचे खडे आणि काटे का उचलताय? पाठीमागून कोण येणार आहे का? आणि प्रभू श्रीराम म्हणाले, होय, आपण अयोध्येतून वनवासाला निघालो त्यावेळी भरत अयोध्येत नव्हता.
तो ज्या वेळी अयोध्येत येईल आणि त्याला कळेल की आपले बंधू राम वनवासाला गेलेत, माझा भरत एक क्षणभर सुद्धा अयोध्येत राहणार नाही, तो माझ्या पाठीमागं धावत येईल. या वाटेनं आपण गेलो हे त्याला कळाल्यावर तो याच वाटेनं आपल्या पाठीमागं धावत येईल. सीतामातेने विचारलं, मग तुम्ही भरताला खडे आणि काटे टोचू नयेत म्हणून हे उचलून बाजूला फेकताय का? आपला भरत एवढा दुबळा आहे. श्रीराम म्हणाले, भरताला खडे आणि काटे टोचू नयेत म्हणून मी ते उचलून बाजूला फेकत नाही. माझा भरत या वेदना सहन करू शकतो, तो तेवढा सामर्थ्यशाली नक्कीच आहे. सीता मातेने विचारलं, मग खडे आणि काटे उचलून बाजूला का फेकताय? त्यावेळी श्रीराम म्हणाले, भरत ज्यावेळी या वाटेनं येईल, या वाटेतले खडे आणि काटे पाहिल, त्यावेळी त्याच्या लक्षात येईल की याच वाटेने माझे बंधू राम गेलेत, हे खडे आणि काटे माझ्या बंधूंना टोचले असणार, त्यांना वेदना झाल्या असणार. ज्यावेळी माझ्या भरताला कळेल की मला खडे आणि काटे टोचलेत, त्या वेदना मला झाल्यात, याची वेदना माझा भरत सहन करू शकणार नाही, म्हणून खडे आणि काटे मी हे उचलून बाजूला फेकतोय. कुठली वेदना आहे? माझ्या बंधूंना खडे आणि काटे टोचले असतील याचा त्रास भरताला होतोय, तो त्रास होऊ नये म्हणून मी खडे आणि काटे उचलून बाजूला फेकतोय. ही संवेदनशीलता झाली. प्रभू श्रीरामाने ती संवेदनशीलता आम्हाला दिली. बंधुत्वाचं नातं काय, आत्मीयतेचं नातं काय, स्नेहाचं, मायेचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं आपलं नातं काय, हे प्रभू श्रीराम सांगतात. जीवापाड प्रेम करणं म्हणजे काय, आपलेपणा जोपासणं म्हणजे काय, हे हे प्रभू श्रीराम सांगतात. ही संवेदनशीलता आहे. ही संवेदनशीलता कुठे हरवली आहे का आता? आम्हाला प्रश्न पडतो कधीतरी. आपल्या अंध माता पित्यांना काशी यात्रा करायची आहे म्हणून हा श्रावण बाळ आपल्या माता पित्यांना कावडीत बसवतो आणि आपल्या अंध माता पित्यांना काशीकडे घेऊन चालतो. स्वतःच आयुष्य समर्पित करतो का? माझ्या आई वडिलांची इच्छा आहे बस. एक भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय, इतकी सेवा करतोय की साक्षात भगवान श्रीकृष्ण दारात आले. असा कोण आहे ज्याच्या भक्तीनं सगळा त्रिलोक आश्चर्यचकित झालाय?
हा पुंडलिक कोण आहे? तपस्वी नाही, ऋषी नाही, ज्ञानवंत नाही, प्रज्ञावंत नाही, संगीतकार नाही, कोण आहे? एक सर्वसामान्य पुत्र. काय केलं त्यानं? फक्त आई वडिलांची सेवा. आणि असा कोण आहे म्हणून साक्षात परमेश्वर त्याला भेटायला आलेत. दारात उभा आहेत. आमचा पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय. परमेश्वरने सांगितलं, ए आलोय रे. दुसरा कुणी असता तर पटकन हातातलं काम टाकून देवाच्या चरणी लीन झाला असता. शेवटी आयुष्यात मिळवायचं काय? मोक्ष. अरे तोच तर साक्षात उभा आहे. पण हा पुंडलिक जागचा हल्ला नाही. परमेश्वर वाट पाहत राहिले. पुंडलिक सेवा करतोय. परमेश्वरने विचारलं, अरे काय चाललंय तुझं? मी मी आलोय. पुंडलिक म्हणला, थांबाव, सेवा करतोय आई वडिलांची, मध्येच सोडली तर त्यांना त्रास होईल, नाही येता यायचं मला. अरे पण तुझं होईपर्यंत मी काय करू? पुंडलिकाने तिथूनच एक वीट परमेश्वराच्या दिशेने टाकून दिली. माझं आई वडिलांचं सेवेचं कार्य होईपर्यंत या विटेवर उभा राहा. आणि तो भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाची सेवा होईपर्यंत विटेवर उभा राहिला. अठ्ठावीस युग झाली तो कृष्ण विटेवर उभा राहिला. म्हणून विठोबा म्हणून अजूनही पुंडलिकाची वाट पाहतोय. तुम्ही आयुष्यात बाकी काही नाही केलं तरी चालेल, माता पित्यांसारखा दुसरा ईश्वरच नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुम्ही काय करायला हवं? आई वडिलांची सेवा, आई वडिलांचा आशीर्वाद याच्यासारखं दुसरं भाग्याचं काहीच नाही. काही करायची गरज नाही. आमचं अध्यात्म आम्हाला ते सांगतं, आमची संस्कृती आम्हाला ते सांगते. हे एवढे सगळे अफाट दृष्टांत आमच्या समोर आमच्या जगण्याचा आयाम मांडत राहतात. केवढं विलक्षण आहे. ही सुहृदयता जी येते ते कुठून येते? ते आईच्या काळजातून येते. आई आयुष्यभर घडवत राहते. पिता पहाडासारखा पाठीशी उभा राहतो, त्यावेळी मूल घडतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आकार देता यायला हवा, जे वाटतं ते साकार करता यायला हवं. कुठून येतं हे सगळं? हे संस्कारातून येतं. संस्कार कुठून येतात? हे माता पित्यांच्या कुशीतून येतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. अडचण अशी आहे की माता पिता असताना त्यांची किंमत आम्हाला कळत नाही, आणि माता पिता गेल्यावर मग कशालाच किंमत राहत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नुसते असा बस, नुसतं असणं सुद्धा किती महत्वाचं आहे हे ज्यांना आई बाप नाहीत त्यांना एकदा विचारून पहा. वर्तमानपत्रात एकदा एक जाहिरात आली होती.
अत्यंत निरागस, अत्यंत निर्मळ, ज्याच्या चेहऱ्यावर दुःखाचा लवलेश नाही, निरागस आहे, अशा एखाद्या व्यक्तीचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा. तो फोटोग्राफर विचार करत बसला, इतका निखळ निर्मळ निरागस चेहरा आणायचा तरी कुठून? सगळे सतत अंगावर धावून आल्यासारखे क्रोधी, रागिष्ट, कोपिष्ट, निरागस निखळ चेहरा आणायचा कुठून? आणि मग त्याच्या लक्षात आलं, नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ असेल, त्याच्या चेहऱ्यावर कुठलीच वाईट भावना नसते, कुठल्याच वाईट गुणांचा स्पर्शही त्याला झालेला नसतो, अत्यंत निखळ निर्मळ निरागस असतं ते. बस एखाद्या नुकत्याच जन्मलेल्या मुलाचा आपण फोटो काढूया. त्यांनी अशा एका नवजात बाळाचा फोटो काढला, स्पर्धेला पाठवला, त्याच्या फोटोला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. पंचवीस वर्ष उलटली त्याच्यानंतर, पंचवीस वर्षानंतर वृत्तपत्रात पुन्हा एक स्पर्धा आली. अत्यंत क्रूर, अत्यंत हिंस्त्र, ज्याचा चेहरा बघितल्यावर सगळ्या दुर्गुणांचा सहवास आहे असं वाटावं, इतका वाईट चेहरा, त्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा. त्या फोटोग्राफरला परत प्रश्न पडला, हल्ली माणसं समोर आले की हसतात, किती मायाळू किती दयाळू असं वाटतात, आणि पाठ फिरवली की पाठीमागनं शिव्या द्यायला सुरुवात करतात, सगळे मुखवटे धारण केलेले. खरा क्रूर, खरा हिंस्त्र असा चेहरा मला मिळणार तरी कुठून? त्याने बराच वेळ विचार केला आणि विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की एखाद्या तुरुंगात असा कैदी असेल ज्याने आयुष्यभर वाईटच कामं केलीत, पापाचा जो धनी आहे, ज्याच्या चेहऱ्यावर हिंस्त्र क्रूर भाव आहेत, असा चेहरा मला फक्त तुरुंगात मिळेल. तो एका तुरुंगात गेला आणि अत्यंत क्रूर कैद्याचा फोटो त्यांनी काढला आणि तो स्पर्धेला पाठवला. त्याच्या याही फोटोला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं, एक लाख रुपये. त्या फोटोग्राफरला असं वाटलं की हे बक्षीस माझ्या एकट्याचं नाही, ज्याच्या चेहऱ्याचा फोटो काढला त्याचं सुद्धा हे बक्षीस आहे. त्यांनी त्या एक लाखातले पन्नास हजार रुपये बाजूला काढले आणि तो तुरुंगात त्या कैद्याला भेटायला गेला. त्याला सांगितलं, तुझ्या चेहऱ्याचा फोटो काढला म्हणून मला एक लाखाचं बक्षीस मिळालं, मी तुला तुझा हिस्सा द्यायला आलोय, तुझा फोटो होता म्हणून बक्षीस मिळालं, हे पन्नास हजार घे. त्यावेळी तो कैदी त्या फोटोग्राफरला एवढंच म्हणाला, हे पैसे जर मला पंचवीस वर्षापूर्वी मिळाले असते तर ज्या बाळाचा निखळ निर्मळ निरागस म्हणून तू फोटो काढलास त्याच बाळाचा अत्यंत क्रूर हिंस्त्र आणि पापाचा धनी असलेला चेहरा म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती. मी तोच आहे निखळ निर्मळ निरागस ज्याचा तू फोटो काढलास पंचवीस वर्षापूर्वी, मी तोच क्रूर हिंस्त्र झालोय का?
योग्य वेळी योग्य त्या गोष्टी मिळाल्या म्हणजे माणसं घडतात, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मी का बिघडलो माहिती आहे? मी जन्माला आलो आणि माझी आई माझ्यापासून हिरावली गेली. मी चालायला लागलो आणि माझे वडील माझ्यापासून नियतीने हिरावले गेले. मला आधार देणार, घडवणार, संस्कार देणार, जगवणार कुणी नव्हतं. कुशीत घ्यावं आणि दूध भात चारावा, त्या आईचे हात मला कधी लाभले नाहीत. ज्यांचं बोट धरावं आणि सामाजिक नीती नियमांचे संकेत शिकावे असा बाप मला कधी लाभला नाही. मी आज जो आहे ना तो फक्त आणि फक्त आई बाप नसल्यामुळे आहे. वाल्याचा वाल्मिकी होतो जर योग्य साथ, आधार, संस्कार लाभला तर. पण वाल्मिकीचा वाल्या व्हायला सुद्धा वेळ लागत नाही जर पाठीशी सावरणार कुणी नसलं तर. एक गोष्ट लक्षात घ्या, मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. हवं ते बनवता येतं, हवं ते घडवता येतं. काय बनवायचंय तुमच्या मुलाला? डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, चित्रकार, संगीतकार, हवं ते बनवता येतं, काही अडचण नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, माती ओली असली की मग त्या गोळ्याला आकार देता येतो आणि वय संस्कार क्षम आलं की मग मूल घडवता येतं. आकार द्यायचा असेल तर माती ओली हवी आणि वय संस्कार क्षम हवं. माती सुकली की मग आकार देता येत नाही आणि वय निघून गेलं की माणूस घडवता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे घडण्याच्या वयात ज्याच्या वाट्याला माता पिता आले त्यांचे आयुष्य घडली, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बघा ना, आयुष्याचं सार काय आहे? विठ्ठल पंतांनी आपल्या चार मुलांची नावं ठेवली, निवृत्ती, सोपान, ज्ञानदेव आणि मुक्ताई. जगण्याचा अर्थच सांगितला, काय करा? कौतुक खरं सरांच्या वडिलांचं करावं लागेल. आपल्या मुलाचं नाव त्यांनी निवृत्ती ठेवलं. विठ्ठलपंतांनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं होतं निवृत्ती. का? चांगलं जगायला सुरुवात करायची आहे ना, पहिली पायरी आहे, जे वाईट आहे त्यातून निवृत्त व्हा, म्हणजे फक्त चांगलंच कराल. एकदा वाईटातनं निवृत्त झाला, चांगलं करायला लागला, मग तुम्हाला कळेल सरळ मार्ग कुठला? जो चांगला आहे, उत्तम आहे, उदात्त आहे, भव्य आहे, दिव्य आहे, पवित्र आहे, मंगल आहे, त्याच मार्गाने तुम्ही जाल. दुसरी पायरी आहे सरळ मार्ग म्हणजे सोपान मार्ग. एकदा वाईटातनं निवृत्त झाला म्हणजे मग माणूस सरळ मार्गे चालला, आणि जो सरळ मार्गे चालतो त्याला सोपाना म्हटलं जातं. जगण्याची दुसरी पायरी आहे सोपान देव व्हा. आणि एकदा सरळ मार्गाने चालायला लागला की मग तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. मग ज्ञान प्राप्त झालं की मग कळतं चांगलं वाईट, बरं भुलं, काय करायचं आहे काय नाही हे सगळं. मग तिसरी पायरी ज्ञानवंत व्हा, म्हणून तिसऱ्या मुलाचं नाव ठेवलं ज्ञानेश्वर. आणि एकदा तुम्ही वाईटातनं निवृत्त झाला, सरळ मार्गे चालायला लागला, ज्ञानवंत झाला की मग तुम्हाला मुक्ती मिळतेच, म्हणून चौथ्या मुलीचं नाव ठेवलं मुक्ताई. हे चार टप्पे आहेत जगण्याचे. वाईटातनं निवृत्त व्हा, सोपान मार्गे चाला, ज्ञानवंत व्हा, मुक्ती मिळेल. सगळ्यात महत्वाचं, आई वडील काय करतात मुलांसाठी? संन्याशाची पोरं म्हणून या चारही पोरांना समाज छळत होता, त्रास देत होता, कुठं जातील तिथं शेण चिखल मारत होता. आपल्यामुळं पोरांचं जगणं वाईट व्हायला नको, काय करावं? विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं पोरांच्या वाट्याला जगलं जगणं यावं, त्यांना शिव्याशाप नको, आमच्यामुळं नको, म्हणून स्वतः दोघा माता पित्यांनी स्वतःला इंद्रायणीच्या डोहात समर्पित करून टाकलं, संपून टाकलं आयुष्य. का? आमच्या मुलांना कुणी बोललं नाही पाहिजे. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त त्याग जर करणारी व्यक्ती कोण असेल तर ती असते आई आणि बाप. ह्यांची तुलना कुणाशीच होऊ शकत नाही त्यागाच्या बाबतीत. हे फक्त देत राहतात, देत राहतात, फक्त घेणं माहितीच नाही ना, अजिबात नाही. आईनं कधी हिशोब मांडलाय? तुला नऊ महिने पोटात सांभाळला, तुला नऊ महिने दूध पाजलं, तुला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, तुला नाही, कधीच हिशोब मांडत नाही. मुलांना वडिलांकडे फक्त मागावं, बाबा हे हवं, परिस्थिती असेल नसेल, पोटाला चिमटा काढेल, पण बाप पोराला हवं ते आणून देईल. देणारा देणारा माताने पिता हा देणारा वर्ग आहे, घेत नाही काही, अजिबात नाही, अपेक्षाही नाही. भगवान श्रीकृष्ण आम्हाला निष्काम कर्मयोग सांगतात. निष्काम कर्मयोग, अपेक्षा नसणारं कर्म करा, फलाची अपेक्षाच करू नका. या जगात फक्त दोनच व्यक्ती फलाची अपेक्षा न करता कर्म करतात. एका व्यक्तीचं नाव आहे आई आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे वडील, ज्यांच्या कार्यात कधीच फळाची अपेक्षाच नसते, विषयच नाही.
अजिबात नाही. देणं फक्त यांच्याकडनं शिकावं, त्याग यांच्याकडनं शिकावा, समर्पण यांच्याकडनं शिकावं, हे सगळ्यात महत्वाचं. आम्ही काय शिकतो? अडचण काय आमची झाली? ज्या काळात माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि तालुक्या तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली. जा एखाद्या वृद्धाश्रमात काही वृद्ध जोडपी खितपत पडलेली दिसतील, सहज एखाद्या वृद्धाला प्रश्न विचारा, तुमची मुलं काय करतात? त्या वृद्धाश्रमातला तो म्हातारा सांगेल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा तुम्हाला असं नाही म्हणणार की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याचे आई बाप कधीच वृद्धाश्रमात जात नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. कुठलं शिक्षण देतो आम्ही? जी मुलं आई बापाला सांभाळू शकत नाही ती समाज काय सांभाळणार, ती राष्ट्र काय सांभाळणार? बर जे फक्त देतच आलेत देतच आलेत, काय बाकी? आपण जन्माला आलो, डोळे उघडले, त्यावेळी आपल्या सोबत आपले आई वडील होते. त्या आई वडिलांची इच्छा फक्त एवढीच असते की आम्ही डोळे मिटताना आमच्यापाशी फक्त तुम्ही असा, बस, बाकी काही नको आहे. तेवढंही नशिबात येत नाही हो अनेकांच्या, तेवढंही नशिबात येत नाही. आमची अडचण अलीकडची ती आहे. एका वृद्धाश्रमात एक आई होती, कळून चुकलं तिला आता फार काळ आपण जगत नाही, आपला अंतकाळ जवळ आलाय. त्या दिवशी तिनं आपल्या मुलाला बोलावणं धाडलं, एकदा येऊन जा, तुला शेवटचं बघावंसं वाटतंय, आता जगेन असं वाटत नाही. मुलगा आईला भेटायला गेला, आईला विचारला, आई असं का ग बोलतेस? नाही रे बाळा, आता जायची वेळ झाली. मुलानं विचारलं, आई एखादी शेवटची इच्छा असेल तर सांग. वृद्धाश्रमात असणारी ती आई म्हणाली, बाळा शेवटची इच्छा एकच आहे, सांग नाही. ह्या वृद्धाश्रमांच्या खिडक्यांना तेवढ्या जाळ्या लावून घे. त्या मुलाला काय कळेल ना आई, अंतकाळाला म्हणते, जायची वेळाला म्हणते, आता सांगते खिडक्यांना जाळ्या लाव का? मच्छर खूप चावतात रे, रात्रभर झोप लागत नाही, डोळ्याला डोळा लागत नाही, म्हणून सांगितलं. अगं मग आधी नाही का सांगायचं, आता जायची वेळ आल्यावर सांगते जाळ्या लावून घे, आधी का नाही सांगितलं? आई म्हटली, बाळा माझ्यासाठी नाही रे सांगत, तुझा पोरगा ज्यावेळी तुला इथं पाठवेल त्यावेळी हे चावलेले मच्छर तुला सहन होणार नाहीत, म्हणून म्हटलं जाळ्या लावून घे.
आई स्वतःची काळजी करतच नाही, माझ्या पोराला त्रास होणार नाही याची काळजी तिच्या डोक्यात पहिल्यांदा असते. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मुलं पुस्तकाच्या पानावरनं कधीच शिकत नाहीत, मुलं आपल्या अनुकरणातनं शिकतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या आईला कळालं, बाळा तू मला पाठवलंयस, एकशे एक टक्के सांगते तुझा पोरगा तुला पाठवणारच. काय पेरतो आम्ही तेच उगवतं, दुसरं उगवतच नाही. तुम्ही पेरूचं बी पेरलंय ना, पेरूच उगेल, पेरूचं बी पेरल्यावर चिंच लागणार नाही, हे पहिलं लक्षात ठेवायला हवं नैसर्गिक सूत्र. त्या आई ते सांगते त्याला. कसली मुलं घडवतो आम्ही, कसं घडतं हे सगळं? मुलं घडायची असतील तर माता पिता महत्वाचे आहेत खूप. मी कायम सांगत राहतो, आमची पोरं हल्ली वडिलांपुढे उभा राहतात, काय केलं माझ्यासाठी? बापाने पोराला फक्त आरशाच्या पुढे न्यावं आणि त्याला सांगावं, आरशात जे दिसतंय ना ते मी दिलं, एवढं डोक्यात ठेव फक्त, माझ्याशिवाय तुझं अस्तित्वच नाही काही. हे सगळं सगळं आम्ही पेरतो. कुठून येतं हे सगळं? ज्ञानेश्वर कुठल्या विद्यापीठामध्ये गेले होते? पण आज त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी अनेक विद्यापीठात आमच्या पोरांना शिकवतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कुणाचा क्लास लावलेला? पण आज कसं जगावं याचं तत्वज्ञान आम्ही जगद्गुरूंच्याच अभंगातनं सांगतो. कुठून आलंय? माऊली ज्ञानेश्वर लोकांचं प्रबोधन करायला बाहेर फिरायचंय, लोकांनी शान व्हावं, जाणतं व्हावं, ज्ञानी व्हावं म्हणून लोकांना सांगायचं. लोक शिव्या घालायचे, कुणी शेण मारायचं, कुणी चिखल फेकायचं, वाटेल ते बोलायचं. एके दिवशी माऊली ज्ञानेश्वर भयन संतापले, चिडले. अरे तुमच्या भल्यासाठी सांगतोय, तुमच्या कल्याणासाठी सांगतोय, तुम्ही मला छळताय, मलाच त्रास देताय. वैतागले, आले झोपडीत आत जाऊन बसले, ताटी लावून घेतली. संतापलेल्या ज्ञानेश्वरांना मुक्ताईने बघितलं आणि मुक्ताई म्हणाल्या, आलाय चिडून, बसेल दहा पंधरा मिनिटात, राग होईल शांत, मग येईल बाहेर. पण अर्धा तास झाला, माऊली ज्ञानेश्वर बाहेर यायचं नाव घेईनात. मुक्ताई उठल्या, ताटी समोर गेल्या, ताटीवर दोन चार थापा मारल्या. ए ज्ञानू दादा, ए ज्ञानू दादा, येणारे बाहेर, ए ज्ञानू दादा. एक नाही दोन नाही, ज्ञानेश्वर बाहेर यायचं नाव घेईनात. मुक्ताईला वाटलं अजून नसेल राग गेला, बसेल अजून अर्धा तास, मग काय करेल, येईलच ना. मुक्ताई परत अर्धा तास आपलं काम करत राहिल्या. अर्ध्या तासानं बघितलं तर ज्ञानेश्वर अजूनही याच झोपडीत. परत त्या ताटी समोर गेल्या, परत थप्पा मारल्या, ए ज्ञानेश्वरा, ए ज्ञानू दादा, येणार आहे बाहेर, किती वेळ वाट बघायची, बस झालं की आता, चल ये बाहेर. ज्ञानेश्वर यायचं नाव घेईनात बाहेर.
अर्धा तास आणखी असाच केला. मग मात्र मुक्ताईंना राहावे ना, ताटी समोर गेल्या, थापा मारल्या, ए ज्ञानू दादा, ए ए ज्ञानू दादा येणार रे बाहेर. मुक्ताईच्या डोळ्यातनं खळ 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 अश्रू ओघळायला लागले, रडत साथ घालत राहिल्या, ए ज्ञानू दादा येणार रे. पण ज्ञानेश्वरांना पाझर फुटे ना. मग मात्र मुक्ताई दोन पावलं मागं झाल्या, अश्रू पुसले आणि ताटीच्या समोरून ज्ञानेश्वरांना सुनावू लागल्या, विश्वे रागे झाला वनी, संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दहा वर्षाच्या मुक्ताई सांगताय ज्ञानेश्वराला, विश्वाचा राग मनात घेऊन उन्हासारखं काय झालात? विश्वे रागे झाला वनी, संती सुखे व्हावे. पाऊस संतांनी कसं अगदी पाण्यासारखं निखळ निर्मळ असावं. तुम्ही तरुण विश्व तारा, आधी स्वतःचा राग आवरा, स्वतःला सावरा आणि मग दुनिया सावरायला बाहेर पडा. बाद झालं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. साक्षात ज्ञानाच्या ईश्वराला मार्गदर्शन करणाऱ्या मुक्ताई, आधी स्वतःला सावरा आणि मग दुनिया सावरायला बाहेर पडा. ज्ञानेश्वरा बाद झालं, ताटी उघडा आता. या दहा वर्षाच्या मुक्ताईमध्ये जीवनाचं हे तत्वज्ञान आलं तरी कुठून, कसं आलं? हे पिढ्यान पिढ्यांचं ज्ञानसंचित त्यांच्यात उतरलं. त्याला कुठल्या विद्यापीठात जायची गरज नाही, शाळेत जायची गरज नाही. हा पिढ्यान पिढ्यांचा संस्कार आमच्या धमन्यातील रक्तांमध्ये तसाच उतरत राहतो. छत्रपती शिवाजी महाराज कुणाच्याही पोटी जन्माला येत नाहीत, त्याला शहाजीराजे व्हावं लागतं. माऊली ज्ञानेश्वर कुणाच्याही अंगणात खेळत नाहीत, त्याला विठ्ठलपंत बनावं लागतं. जगद्गुरु तुकोबा कुठेही जन्माला येत नाहीत, त्याला बोल्लोबा असावं लागतं. आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचं बाप व्हावं हे आपल्याच हातात असतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. समाज घडवणं, मुलं घडवणं हे आपलं आपल्या हातात आहे. आम्ही तो विचार केला पाहिजे. आमच्या जगण्याला जर आकार देता आला तर उद्याच्या पिढ्यांना आकार आपोआप देता येतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आमचं जगणं तसं आम्ही घडवायला हवं. सगळ्यात महत्वाचं काय संस्कार देतो आम्ही? पन्नास वर्षाचं आयुष्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे जन्माला यायच्या आधीच ठरलंय का जन्माला यायचंय, जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचंय, सगळं ठरवलंय माता पित्यांनी. का का जन्माला यायचं आहे?
शिवनेरीवर शिवाई देवीला साकडं घालताना मासाहेब काय सांगतायत? आई पुत्र दे, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारा. आई पुत्र दे, अन्याय अत्याचाराचा नायनाट करणारा. आई पुत्र दे, जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारा. अहो आपल्या मुलाचं नाव तरी काय ठेवावं मासाहेबांनी? शिवाजी. का हो? संस्कार कसा असतो बघा. जगद्गुरु तुकोबराय ज्यावेळी पहिल्यांदा शिवबाराजांना भेटले, एखादा मोठा माणूस कसा मुलाला विचारतो, बाळ नाव काय? तुकोबांनी विचारलं नाव काय? आणि शिवबाराजे म्हटले शिवाजी, शिवाजीराजे. आणि तक्षणी जगद्गुरु तुकोबा म्हणाले, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. तुकोबा सांगतायत, धन्य आहे तुझी आई जिनं तुझं नाव शिव ठेवलं. का? शिव हे विश्वाच्या पावित्र्याचं सूत्र आहे, ते छत्रपती सूत्र आहे. छत्रपती व्हा होणार. शिवाजी महाराजांनी आयुष्यात काय केलं हो? फक्त नावासारखं जगले. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतः स्मशानात राहील पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवेल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंकरासारखा, जो अन्याय त्याच्या विरुद्ध तिसरा नेत्र उगाडून धावत जाईल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतःच्या जटेत गंगा पेलेल आणि जनसामान्यांची तृष्णा भागवेल. म्हणून मासाहेबांनी आपल्या पुत्राचं नाव ठेवलं शिव. शिव हो.